नमस्कार, मी मनीष इंगळे जोशी. तुम्ही पाहत आहात Yuva Dhyeya. ध्येय उद्योग समूह आणि दैनिक युवा ध्येयतर्फे दिले जाणारे ध्येय गौरव पुरस्कार जाहीर. कुमार गोरख शंकर शिंदे यांना त्यांनी केलेल्या अभिनय क्षेत्रातील उल्लेखनीय कार्याबद्दल पुरस्कार जाहीर. पुणे येथील ध्येय उद्योग समूह आणि दैनिक युवा ध्येय या वृत्तपत्राच्या संयुक्त विद्यमानं दिले जाणारे ध्येय गौरव पुरस्कार आणि इतर पुरस्कार नुकतेच ध्येय उद्योग समूहाचे अध्यक्ष आणि दैनिक युवा ध्येयाचे संपादक श्री लहानू सदगीर यांनी जाहीर केले. या पुरस्कारात बारामती झारागडवाडी येथील श्री गोरख शंकर शिंदे यांना राज्यस्तरीय ध्येय आयडॉल पुरस्कार जाहीर झाला आहे. ते बारामती येथे कार्यरत असून त्यांनी अभिनय क्षेत्रात उल्लेखनीय कार्य तसेच भरीव योगदान दिल्यामुळे त्यांच्या या कार्याची दखल घेत त्यांना हा पुरस्कार जाहीर झाला आहे. सदर पुरस्काराचं वितरण लवकरच अहिल्यानगर येथे दिनांक बारा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेदहा वाजता प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत होणार आहे. श्री गोरख शंकर शिंदे यांना राज्यस्तरीय ध्येय आयडॉल पुरस्कार जाहीर झाल्याबद्दल समाजातील विविध स्तरातून त्यांचं अभिनंदन केलं जात आहे. सदर पुरस्काराचं वितरण अहिल्यानगर येथे दिनांक बारा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेदहा वाजता प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत होणार आहे.